नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साताऱ्यात आम्ही आहोत आणि तुम्ही माझ्यासोबत बघताय प्रसाद आणि शरयू आहेत दोघं आणि खास आम्ही या मालिकेच्या सेट व्हिजिटसाठी आज इथे आलोय. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Thank you so much.
कोण नवा पाहुणा?
आणि तुझं पण इथे स्वागत आहे.
Thank you.
<chuckles>
हा कोण नवा पाहुणा आहे?
हा आहे जॉर्डन. अ, या बंगल्याचे जे ओनर आहेत त्यांचा डॉग आहे हा जॉर्डन. खूप अ, खूप असा मस्क्युलर आहे आणि खूप मस्त ब्रीड आहे ही, मला फार आवडते आणि खूप प्रेमळ आहे.
पण डॉबरमॅन असून प्रेमळ आहे हे मला आश्चर्य वाटतं.
एक्झॅक्टली. आणि मा माझंही तेच झालं होतं, कारण की माझ्या आयुष्यात मला सगळ्यात पहिला डॉग जो चावला होता तो डॉबरमॅन होता. आणि अ, मी तर बराच वेळ बोलत नव्हतो याच्याशी, but thankfully he has become friends with us now, so yes.
बरं शरयू, खरं तर अ, तुझ्या लुकवरनं खूप छान तुला कमेंट्स येत असतील. paaru, तुझे पहिले जे प्रोमो रिलीज झाले होते ते एका छान बकरीच्या अ, ह्याच्यासोबत होते, एका छान पिल्लासोबत. सो सगळ्या गोष्टी जुळून आल्या, इतकं छान रोल मिळाला. पहिल्यांदा जेव्हा ऑफर झाली तेव्हा एक्झॅक्ट काय?
बकरीचं पिल्लू ती म्हणते तेव्हा चालतंय तुला? हां, वय का तिला आवडत नाही, तिला वैजू म्हणायचं असतं.
अरे तिला माहित नाहीये ना, त्यामुळे मी तिला सांगेन.
ओके.
म- म्हणजे बकरीला असं बकरी बोललेलं मला अजिबात नाही आवडत. तिचं नाव ठेवलेलं आहे वैजू. वैजूच बोलायचं, मग कुणीही असू दे. सो तूही आता वैजूच म्हण.
अच्छा अच्छा बरं, वैजू वैजू असा असा रूल आहे का सेटवर?
हो, नाही तर दोनशे रुपये द्यायला लागणार, दोनशे रुपये द्यायला लागतात. हो खरं, कुशल बद्रिक यांनी दोनशे रुपये दिले तर मग.
काय बोलतोय तू? खरंच असं केलं नाही?
<laughs> नाही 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 नाही.
पण वैजू सोबतचं तुझं अ, कसं म्हणजे ते एक नातं वेगळं छान ना, जसं आता इथे तुमच्याकडे खरा डॉग आहे तसं त्याच्यासोबत प्रोमो शूट करताना वगैरे एक वेगळा आनंद असेल किंवा एक कदा- कदाचित एक वेगळी जबाबदारी आणि कसरतही असेल.
मी खरं तर सांगते, मला ना सगळ्यात जास्त सीन करायला आवडतात वैजूसोबत. कारण <laughs> सिरियसली, कारण की तिचा बिचारीचा काहीच त्रास नसतो.
हो, मला
हो, तू त्याचं मला माहित नाही, त्याचे कुठे सीन झालेत रे तुझे?
नाही नाही, ती म्हणाली ना मला सगळ्यात जास्त सीन करायला आवडत वैजूसोबत. आमचंही तसंच झालंय, आम्हाला एकट्या शरोईसोबत सीन करायला नाही आवडत, वैजू पाहिजेच पाहिजे.
सोबत नाहीच करायचं तुला, paaru करायचंय.
तेच ते paaru.
<laughs> सो वैजूसोबत खरंच आवडतात, कारण बिचारीचा काही त्रास नसतो, तिला काही कळतही नसतं. फक्त येऊन आपण म्हणजे तिला अ, रात्री झोपताना माहीत नसतं की आपली सकाळ कशी होणार आहे. सकाळी उठली की ती सेटवर असते. सो प्रत्येक वेळेला वेगवेगळी वैजू आमच्यासोबत असते. कधी आता ती छोटी असते तर ती आपोआप त्यांचा स्पीड असतो वाढण्याचा, त्यामुळे वैजू पटकन मोठी होते. सो प्रत्येक वेळेला आमच्याकडे शूटिंगला येतात ना वैजू, त्या वेगवेगळ्या असतात. मग रोज त्यांच्यासोबतचा एक वेगवेगळा टास्क असतो. मग त्या मला बेसिकली प्राणी आवडतात. माझ्या घरीसुद्धा एक अ, माझा पेट आहे, लिओ नाव आहे त्याचं.
काय आहे?
त्यामुळे डॉग आहे.
डॉग आहे. ओके.
तुला माहिती आहे ना,
हा ब्रीड कुठली आहे मला ते विसरलं.
लॅब आणि स्पे मिक्स आहे.
हा लॅब आणि हा
हां, सो मला बेसिकली प्राणी खूप आवडतात. त्यामुळे मला तिला कसं हँडल करायचं, तिला तिला काय वाटतंय ते सुद्धा मला कळतं. त्यामुळे मग ती माझ्या मांडीत येते, माझ्या मांडीत ती झोपते, कधी कधी सुसू पण करते माझ्या मांडीत. सो आमचे असे सीन ना खूप छान होतात आणि मला खूप मज्जा येते तिच्यासोबत.
येस, एक्झॅक्टली तेच, ए- तीच एक मजा असते आणि माझ्या मते इथे तुम्ही साताऱ्यात आहात, सो तो एक वेगळा आनंद आहे. तुम्हा दोघांची केमिस्ट्री आता प्रेक्षकांनाही आवडते. कसे तुम्हाला कमेंट्स रिसीव्ह झालेत? कारण फ्रेश पेअर आहे अगदीच. दोघांनी पहिल्यांदा ह्याच्या आधी एकमेकांना कधी पाहिलं होतं, माहीत होतं एकमेकांना?
हो, मग आमची एका सेटवर ओळख झाली होती. अ, मी जस्ट एक शो संपून आलो होतो आणि त्या दरम्यान अ, व- ती एक ती पण एक शो करत होती, तर तेव्हा हाय हॅलो झालं होतं. बट त्या व्यतिरिक्त अशी फार काही ओळख नव्हती आणि थँकफुली ऑडिशनच्या दरम्यानच आम्ही इतके व्यवस्थित जेल झालो की अ, असं वाटत नव्हतं की अगदीच अ, पहिल्यांदा भेटतोय वगैरे. So it was comfortable, wasn't an issue.
प्रसादबद्दलचं first impression काय होतं?
अं, फर्स्ट इम्प्रेशन असं होतं की म्हणजे आता ऑफकोर्स प्रत्येकासोबत वेगवेगळ्या आर्टिस्टसोबत काम करायची संधी मिळते, तर आपलं त्याच्यासोबत कसं बॉन्ड होतं याची एक क्युरिओसिटी असते की आपलं त्याच्यासोबत जमतंय का, कसं छान वाटतंय, कसे सीन होत आहेत, लोकांना प्रेक्षकांना आमची पेअर आवडते का. सो या सगळ्या गोष्टी अ, मनात असतातच. आणि तो जेव्हा आम्ही जेव्हा एकमेकांना भेटलो तेव्हा असं हाय हॅलो केलं, तेव्हा आमच्या मनात पण असं काही नव्हतं की कधी आम्ही काम करू, लगेचच एकत्र काम करू किंवा काय, असं काही नव्हतं. सो लकीली आम्ही एकत्र काम करतोय, मज्जा येते त्यासोबत काम करताना. तो मला त्रासही देतो, मीही त्याला त्रास देते, पण ते तात्पुरतं असते. नंतर आमचं ते सगळं फिट्टूस होतं आणि आम्ही छान एकत्र काम करतो. सीन्स पण आमचे चांगले होतात, है ना?
हो, आणि आमचं व्हिडिओही आता रील्सही आमचे व्हायरल होत चालले.
है ना?
सो
येस.
हो, तर सगळ्यात मेन रील जे मीही आता येतात आणि असं दोन तीन वेळा पाहिलं ते म्हणजे ते भांग प्यायल्यानंतरचं कांदा बटाटावालं रील.
हो.
सो ते म्हणजे खरं तर शरयू अ, एक वेगळ्याच झोनमध्ये तू वाटत होतीस त्यावेळेला आणि ते रील खरं तर म्हणजे तुझं ते बोलण्याचं टोनिंग असो किंवा त्याच्यानंतर ते हेल पकडणं असो, हे खूप जास्त आवडलं प्रेक्षकांना.
येस. त्याने जे मला असं सांभाळून घेतलंय की आता खरंच जे भांग पिल्यावरती एखादा माणूस असो त्याला कसं हँडल करायचं ते प्रॉपर त्याने केलेलं आहे.
सांगत होतो तिला कमी पी, कमी पी, खूप पघा भांग प्यायली.
म्हणजे लिटरली मला विचारलं की तू खरंच भांग पिऊन सीन केलायस का? <laughs>
अर्थात पण ती एक मजा असते आणि माझ्या मते अ, ती तुमची केमिस्ट्री प्रेक्षकांसमोर येते. बरं, आता पाडवा येणार आहे आणि पाडव्यानिमित्त मला असं कळलं की बरेच काहीतरी ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. सो तुझ्या आयुष्यात एक मुलगा येणार आहे आणि म्हणजे आता तो येईल की नाही फायनली हे आता नंतर कळेलच आम्हाला, पण त्याच्यावर अ, आदित्यचं काय?
नाही नाही, आलेलं आहे, आलेलं आहे तिच्या आयुष्यात.
एक वादळ आलेलं आहे, वादळ.
तिला बघायला तिला तिला बघायला ऑलमोस्ट फक्त यावेळी तो दोन पा- अ, त्याचे दोन्ही पाय दोन्ही वेगवेगळ्या बाईक्सवर नाही आहेत.
हो.
अजय, अ, तो देवगण नाही आहे, अजय आहे नुसता. सर तो अ, आलेला आहे आणि अ, तो काय लग्न करायला आलेला आहे तो आणि हिला घेऊन कुठेतरी बाहेर फूर व्हायचा अ, विचार चालू आहे. सो paaru काय आता मेन आमचं आमचं टेन्शन हे आहे किर्लोस्करांचं की आता paaru जाणार तर मग किचन ड्युटी कोण करणार. <laughs>
कारण त्यांना इतकी सवय झाली paaruच्या हातचं जेवण जेवायची, त्यामुळे त्यांना त्याचं टेन्शन आहे की आता आम्हाला जेवण कोण बनवून देणार <laughs>
असं. हो. किर्लोस्करांचं सगळ्यात
आयुष्याची तुम्हाला काही पडलेली नाहीये याचा अर्थ.
नाही, काही झालं तर आम्ही आहोतच, पण काय होणार आहे ते आम्हाला माहिती नाही आहे एक्झॅक्टली. नक्की त्याचं लग्न होणार आहे का नाही होणार आहे, लग्न झालं तर ते कसं होणार, आणि मग अ, लग्न झाल्यावर मग अ, मग त्याला किर्लोस्करांच्या कुटुंबात कुठला जॉब मिळणार आहे.
आणि काय होणार आहे?
<laughs>
<laughs> कशाला, तो ऑलरेडी दुबईमध्ये काम करतोय.
हां, पण मग ती दुबईला जाणार आहे का नाही जाणार आहे ते माहिती नाही ना.
मग
आणि लग्न मुळात झालं तर काय होणार आहे, कसं होणार आहे ते लग्न?
तो एक ट्विस्ट आहे. येस.
बरं, आणखीन एक म्हणजे ब्रँड अँबॅसेडरचं ज्वेलरी आहे. सो आता ते पण एक महत्त्वाचं अ, ती जबाबदारी आहे. सो ती प्रेक्षकांसमोर आणायची आहे. तो एक वेगळा रोल तू प्ले करते. सो त्याच्याबद्दलही प्लीज सांगशील.
कारण अ, असं आहे की paaruला कशातलंच काहीच माहीत नाही आहे. ती पहिल्यांदा गाव गाव सोडून बाहेर पडली आणि तेही शहरात, इतक्या गर्दीमध्ये, माणसांच्या, वाहनांच्या सगळ्या गर्दीमध्ये ती आलेली आहे. तिला कशाचंच कशाचंच नॉलेज नाही आहे. ती सगळ्यांमध्ये राहून सगळ्या गोष्टी गेन करते, शिकते. त्यामुळे अ, तिच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नवीन आहेत. ती त्यातमधनं शिकते आणि मग त्यातनं ती कशी बाहेर पडते, त्या सगळ्या गोष्टी ती कशा हँडल करते, हा सगळा तिचा प्रवास आहे. आणि त्यामध्ये ती नेहमी माती खाते, नेहमी ती मार खाते. <laughs> सो हा सगळा गमतीशीर भाग आहे.
आता पण आता मला असं कळलंय की अ, आता जो साखरपुडा आहे दिशाचा, सो त्याच्या ते तीही धावपळ एक सुरू आहे वेगळी आणि आता तुला पाहायला येणारा मुलगा. सो हे सगळं सध्या आम्हाला लग्नाचंच वातावरण या मालिकेत पाहायला मिळणार आहे का? म्हणजे एकंदरीतच ते वातावरण घरात असणार आहे का त्याच्या व्यतिरिक्तही आणखीन काही घडणार आहे?
नाही, लग्नच साधारणतः सगळ्यात मेन प्रायोरिटीवर आहे आता. एकतर म्हणजे साखरपुडा, दिशा आणि प्रीतमचा साखरपुडा, आणि दुसरं म्हणजे हिचं लग्न, paaruचं लग्न, paaruचं लग्न अजय सोबत. आता ते नक्की अं, लग्न कसं होणार आहे, आणि प्लस आता तो तामझाम, आता तो नक्की असा मोठा तामझाम आहे लग्नाचा, कारण की अजय म्हणालाय की मला त्याला साध्या पद्धतीने लग्न करायचं.
त्याच्यासोबतच होणार आहे का अजून कोणासोबत होणार आहे?
आता ते साध्या पद्धतीने लग्न होणार आहे का नाही होणार आहे, नक्की त्याच्यासोबत लग्न होणार आहे का अजून कोणासोबत लग्न होणार आहे हे कळत नाही आहे.
हा मोठा ट्विस्ट आहे.
हा, that's the twist.
Okay, बरं हे लोकेशन खूप छान आहे, भारी आहे. त्याच्यामुळे तुम्ही मला हे ऐकायला आवडेल की इतका मोठा बंगलो आहे खरं तर. जेवढा तो अवाढव्य मालिकेतही दिसतोय तेवढाच तो अवाढव्य इथे आहे. शूट करतानाचे बिहाइंड the scene किस्से काय असतात? म्हणजे तो कोण कुठे असतं, काय लोकांना हाका मारायला लागतात की अरे बाबा या सीनला नेमका काय प्रकार घडतो?
डिरेक्शन डिपार्टमेंटना खूप त्रास होतो, कारण त्यांना एकेकाला बोलवायचं झालं की अख्खा सेट शोधावा लागतो. आत्ता आत्ता त्यांना कळायला लागले की हा आर्टिस्ट कुठे असू शकतो, आपल्याला कुठे सापडू शकतो. त्यामुळे आत्ता जरा त्रास कमी आहे, पण सुरुवातीला खरंच त्यांची खूप पळापळ व्हायची, कारण फोन जरी केला ना तरी इथे नेटवर्क नाही मिळत.
हां, काही रूम्समध्ये
जितकं आपण आतमध्ये जाऊ तितकं ते नेटवर्क जातंच. त्यामुळे पहिल्यांदा सुरुवातीला दमछाक व्हायची, पण आता जरा सेट झालंय की हां, ही इथे सापडणार, गॅरंटी आहे, ही तिथे सापडणार, संपलं.
प्रसाद कुठे असतो या मोकळ्या वेळेत?
मी पहिल्याच दिवशी सगळ्या असिस्टंटला नंबर देऊन ठेवले होते माझे, आणि दोन रूम्स आहेत जिथे अजिबात जायचं नाही, कारण की तिथे नेटवर्कच येत नाही. सो त्या रूममध्ये मी जातच नाही. आणि बाकी इथे सगळीकडे रेंज आहे तशी. आणि काय थोडंसं अं, काय आता अगदीच ते असं सर शॉट रेडी असं होत नाही, सर शॉट रेडी असं होतं ते. <laughs> सो तेवढी एक थोडीशी मेहनत आहे.
त्या सेटला कळतं की अरे हा ह्याचा शॉट आहे, ह्याला बोलवायचंय.
हां. <laughs>
<laughs>
खरं तर मल्टी स्टारर ही मालिका आहे, बरेच आर्टिस्ट आहेत, सो त्यांच्यासोबतचं एक वेगळं कॉर्डिनेशन असतं की त्यांच्यासोबत आधी कधी काम केलेलं नसेल आणि एकंदरीत खूप मोठं घराणं दाखवलं, एक श्रीमंतीचा वेगळा एक माजही दाखवलाय किर्लोस्करांना, अर्थात दिशाला, ह्यांना एक वेगळा माज दाखवलाय. सो तुम्हाला
दिशा किर्लोस्कर नाहीच आहे, पण दिशा ही किर्लोस्करच नाहीये.
नाही. ती समजते स्वतःला पण ती नाही.
किर्लोस्कर नाहीये पण ती हा एक्झॅक्टली, पण ते तो एक माज जो तिच्यात आलाय त्याच्यामुळे प्रेक्षकांच्या कमेंट्सही तिला खूप वेगळ्या आहेत. तुम्हाला अशा काही तुमच्या जोडीच्या कमेंट्स आल्या का, किंवा एक तो श्रीमंतीचा माज जो दिसतोय किर्लोस्करांमध्ये त्याच्या काही कमेंट्स तुला वगैरे आल्या?
बेसिकली paaru आणि आदित्यचं कधी लग्न होणार असं बरेच जण विचारते, जे आम्हालाही माहिती नाही आहे की खरंच म आमच्या दोघांचं लग्न होणार आहे, paaru आणि आदित्यचं लग्न होणार आहे की नाही हेच मुळात माहिती नाही. अ, बाकी कमेंट्स वाईज असे ब- आमची जोडी खूप आवडती आहे आणि खूप लोक पसंत करतायत. ते रील्समधनं जसं मी सांगितलं त्या रील्स ज्या जशा व्हायरल होत आहेत त्याच्यावरनं ते तेही जाणवतच आहे. बट येस, म्हणजे आम्हाला दोघांनाही तितकीच उत्सुकता आहे की नक्की काय होणार आहे, कारण की आम्हालाही पुढचं काही माहिती नसतं. त्यात हे आता अजय प्रकरण आलेलं आहे, त्याच्यानंतर मध्यंतरी अजून काहीतरी चालू होतं, तिला बघायचा कार्यक्रम चालू होता किंवा काय होणार आहे नक्की काहीच कळत नव्हतं. सो तितकंच अनभिज्ञ आम्हीही आहोत <laughs> नक्की काय घडणार आहे,
म्हणजे प्रेक्षकांना कशी उत्सुकता असते की उद्याच्या भागात काय दाखवतील, तसं आम्हालाही असते लिटरली की उद्या काय करणार आहोत आपण, उद्या स्क्रीन प्ले काय येणार आहे.
स्क्रीन प्ले काय येणार आहे नवीन.
सो खूप मज्जा येते.
जेवढी तुम्हाला उत्सुकता आणि तीच उत्सुकता तुम्ही प्रेक्षकांसाठी ताणून ठेवताय आणि माझ्या मते ते खूप महत्त्वाचं आहे, कारण जर आधीच बऱ्याच काही हिंट्स दिल्या तर सगळा इंटरेस्ट निघून जातो. पण तरीही तुम्हाला जाता जाता एक छोटी हिंट द्यायची असेल प्रेक्षकांसाठी की आगामी जे episodes आहेत ते खूप इंटरेस्टिंग असणार आहेत आणि कशावर असणार आहेत, तर ते हिंट काय असेल?
भयंकर इंटरेस्टिंग असणार आहेत आणि हे सगळे episodes तुम्हाला बघायला मिळणार आहे झी फाईव्हवरती. ॲट the same time बरेचसे असे I don't know whether हे सांगितलं पाहिजे की नाही, पण फेसबुक चॅनल्सवरती आमचे अख्खेच्या अख्खे episodes येत आहेत जे खूप रेअर आहेत. प्लस झी मराठीवरती तर संध्याकाळी साडेसात वाजता तुम्हाला बघायचंच आहे काही करून. पण ज्यांच्याकडे zee marathi नाही, केबल चॅनल नाही, त्यांच्याकडे ओ टी टीवरती जाऊन झी फाईव्ह झी मराठीवर जाऊन तुम्हाला हे episodes बघायचे आहेत रोज संध्याकाळी साडेसात वाजता. आणि अ, काही करून साडेसात वाजताच बघा, कारण की सुरुवात आणि शेवट मध्येच बऱ्याचशा काय काय गोष्टी आणि ट्विस्ट ट्विस्ट अँड टर्न घडत असतात. सो प्लीज साडेसात वाजता झी मराठीवरती फक्त.
paaru.
<laughs> तर paaru, तुझं खरं तर टायटल सॉन्ग इतकं छान आहे.
<laughs>
मी जेव्हा बेलाताईचा इंटरव्ह्यू केला होता तेव्हा ते खूप छान ऐकलं होतं. सो तुला त्याच्या दोन लाईन्स येतात का गुणगुणता?
मधळ मनाची आहे उधाण, चालेन हस नाही चुकीचं गातोयस तू.
झाली महत
चालेन हस हिच्या सार हे रान, अत्तरावाणी बोलवटातून येई, जीवाला जीव देई साथही देई, नाजूक फूल जणू मोगराणी जाई, निर्मळ झऱ्यावाणी झरझर गाई. सॉरी सूर नाहीये. गावाची लेक ही गुणाची र, शिवारी डोलते वाऱ्यावाणी र.
जगण्याचं गाणं ही Paaru, मायेचं पाझर ही paaru.
रे Paaru.
ये तरी मी ह्यावर रोज डान्स करते, रोज.
किती गोड, तुला सगळे लिरिक्स पाठ आहेत, मला खूप आवडलंय.
<laughs>
Thank you so much. तुम्हाला दोघांना येणं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you so much Lokmat Filmy, thank you so much.